धोडंबे सहकारी संस्थेचे कार्य उल्लेखनीय, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. नाशिक, दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस. झिमाका वृत्तसेवा. धोडंबे सहकारी संस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम असून संस्थेचे कार्य उल्लेखनीय आहे, असे प्रतिपादन राज्याचे कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. आज चांदवड तालुक्यातील धोडंबे येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था कार्यालयाचे उद्घाटन आणि वैकुंठरथ लोकार्पण प्रसंगी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे बोलत होते. यावेळी खासदार भास्कर भगरे, आमदार डॉक्टर राहुल आहेर, माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी, सरपंच मेघना रकिबे, संस्थेचे चेअरमॅन तथा सभापती नितीन उशीर, संचालक दिलीप कुमार केदार, उपसभापती केदू रकिबे, सचिव अरुण जाधव यांच्यासह संचालक मंडळ आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी म्हटले की, धोडंबे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचा आर्थिक लेखाजोखा पाहता या संस्थेच्या रुपये पंच्याऐंशी लाख रकमेच्या ठेवी आणि रुपये बावीस लाख रकमेचे इमारत निधी बँकेत जमा आहे. तसेच संस्थेमार्फत शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या कर्जाची नियमित परतफेड होत असल्याने संस्थेची आर्थिक बाजू भक्कम असल्याचे मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांसाठी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी शासन स्तरावर सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून अनेक नवीन कृषी योजना आखण्यात येत आहेत. शेतीमालाला योग्य भाव मिळवण्यासाठी राज्यात कृषी विभागाच्या जागेवर शॉपिंग मॉल्स उभारून शेतकरी ते ग्राहक अशी हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. यावेळी खासदार भास्कर भगरे, आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे चेअरमॅन श्री उशीर यांनी केले. सुरुवातीला मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या हस्ते येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन आणि वैकुंठरथ लोकार्पण करण्यात आले.